आम्ही अलिबागला चाललो. हे अलिबागचं परिसर म्हणजे की गोवा हायवे, Mumbai Goa हायवे आहे.
अच्छा, आपलं जे
ही इकडलं परिसर किती मस्त आहे ना, बघा ना. हे आपण आता आलो आहे. हे बघा किती मस्त रेसॉर्ट आहे हे. हे रेसॉर्टमध्ये मी स्टे केलेलं. हे Mumbai गोवा हायवे आहे. हे ते हॉटेलमध्ये आम्ही जेवलेलो. वा, किती मस्त जेवण होतं. हे परिसर किती मस्त होतं ना. आम हे हॉटेलचं स्टे. ओ, आमच्या ना समोरच नारळ पडलेलं. हे झाड झाडं किती मस्त होती. इथे केळाचं झाड होतं हे. इथे गुरं जास्त आहेत ना, माणसांपेक्षा तर जास्त आहे ना. इथे फोटो, हे आमचे सबस्क्रायबर्स.
व्हिडिओ येतोय, सिनेमॅटिक मोड नहीं है उसमें.
हे बघा खुर्ची. हे आमचं शूट चालू आहे इथे. सो हे आमचे सबस्क्रायबर्स भेटले.
चांगली जागा आहे आणि म्हणजे एवढे जास्त लोक पण नाही.
आणि इथून हे आमचं शूट म्हणजे की आउटफिट चेंज करून आलो आम्ही. वा, हे फोटो केलं. हे नोहा काहीतरी होतं ते, मला सॉरी, मला हे नाही झालं. हे बीच आहे.
तर ते घेतो हा, कसं बनवता.
हे काकू हे इथे मच्छी सुकवत आहेत.
मावर घ्या.
आणि हे बघा, इकडचं परिसर भरपूर सुंदर आहे, मनमुग्ध करून टाकेल. आणि हे इथे परत एकदा शूट चालू झालं आहे आमचं. हे फोटोज मस्त आहेत ना. हे बघा, हे असं शूट होतं आमचं. हे बैलगाडी. आणि thank you. Subscribe करा, लाईक करा. Thank.